santoshdeshmukh हत्या प्रकरणात महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. राज्य सरकारने या प्रकरणाच्या तपासासाठी सीआयडी आणि एसआयटीची स्थापना केली होती. आता सीआयडीने 1800 पानी आरोपपत्र दाखल केले असून त्यात valmikkarad हा हत्येचा मास्टरमाइंड असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सीआयडीच्या आरोपपत्रानुसार खंडणी वसुलीत santoshdeshmukh अडथळा ठरत होते, त्यामुळेच त्यांची हत्या करण्यात आल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. santoshdeshmukh यांच्या हत्येनंतर झालेले मोर्चे आणि आंदोलने यामध्ये ग्रामस्थ व विविध नेत्यांनी असेच आरोप केले होते. आता आरोपपत्रातही याच गोष्टीची नोंद झाल्याने त्यावर शिक्कामोर्तब झाले आहे. या प्रकरणात 8 जणांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडसह इतर आरोपींच्या सहभागाचा तपशीलही आरोपपत्रात नमूद करण्यात आला आहे. सीआयडीच्या तपासात असे समोर आले आहे की हत्येच्या दिवशी आणि त्याआधी सुदर्शन घुले, valmikkarad आणि विष्णू चाटे यांच्यात झालेल्या संभाषणांमध्येच हत्येची योजना ठरवण्यात आली होती. सीआयडीला मिळालेल्या पुराव्यांमध्ये santoshdeshmukh यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील समाविष्ट आहे. आरोपी प्रत्यक्षपणे मारहाण करत असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत असल्याने हे पुरावे आरोपपत्रात जोडण्यात आले आहेत. तसेच वाल्मिक कराडला अवादा कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी वसूल करायची होती, पण santoshdeshmukh या प्रक्रियेत अडथळा ठरत होते, त्यामुळेच कराडने हत्येचे कटकारस्थान रचल्याचे सीआयडीच्या आरोपपत्रात स्पष्ट करण्यात आले आहे.